Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार याकडे सर्वसामान्य सोलापूरसह राजकीय लक्ष लागून राहिले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विमानसेवा सुरू होण्यासाठी बरेच प्रयत्न केले, परंतु काही तांत्रिक कारणास्तव विमानसेवेसाठी विलंब होतोय. सोलापूरच्या नूतनीकरण केलेल्या विमानतळाचं लोकार्पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं झालं आणि तेव्हापासून सोलापूरकर विमानसेवेच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सोमवारी माध्यमांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विमानसेवा संदर्भात विचारले असता त्यांनी माहिती दिली की डीजीसीएनं 48 सीटर विमानासाठी परवाना दिला होता, पण आता 72 सीटरच्या विमानासाठी रिसर्टिफिकेशन परवाना मिळण्यासाठी प्रलंबित आहे. यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत ते डिसेंबरमध्ये सोलापूर विमानतळ प्रशासनानं डीजीसीएकडे दिलेत. यावर कार्यवाही प्रलंबित असून लवकरात लवकर डीजीसीएकडून रिसर्टिफिकेशन परवाना मिळेल अशी अपेक्षा कुमार आशीर्वाद जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.